आषाढी वारी ही एक मोठी वारी आहे. आषाढी पौर्णिमा पायदळ वारीचे आयोजन अमरावती जिल्ह्यातील Chandu Railway तालुक्यातील घुईखेड येथील बेंडोजी बाबा संस्थानतर्फे करण्यात आले असून पंढरपूरकरिता 16 मे रोजी रवाना झाले आहेत. या दिंडीमध्ये एकूण 53 भाविक भक्त पंढरपूर येथे निघाले आहे. यामध्ये पुरुष, महिला तसेच चिमुकले सुद्धा सहभागी झाले आहे. त्यावेळी विदर्भ न्यूजच्या माध्यमातून पालखीत जाणाऱ्या चिमुकल्यांनी पंढरपूरला जाण्याची आतुरता स्पष्ट केली. यावेळी हजारोंच्या वर भाविक भक्त घुईखेड नगरीमध्ये दाखल झाले होते. 53 भाविक भक्त यांना पंढरपूर वारीला सार करण्यासाठी भाविक भक्त यांचा जनसागर घुईखेड नगरीमध्ये उलटला होता. बुधवारी ही दिंडी निघाली असून ही दिंडी 2 जुलैला पंढरपूर येथे पोहोचणार आहे. हा प्रवास तब्बल 47 दिवसांचा प्रवास राहणार आहे. हा कार्यक्रम संत बेंडोजी बाबा घुईखेडमध्ये पार पडला असून यावेळी संस्थानचे अध्यक्ष वसंत घुईखेडकर, विश्वस्त प्रवीण घुईखेडकर व इत्यादींसह अनेक नागरिक यावेळी उपस्थित होते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
कुठे चालले बाळांनो तुम्ही?
माझं नाव जीविका विजयराव ओकटे.
हा, बोल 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 बोल.
माझं नाव जीविका विजयराव ओकटे. आम्ही सध्याच आता पंढरपूरच्या वारीत जात आहोत. घुईखेडवरून पंढरपूरच्या वारीत जात आहोत.
दरवर्षी जाता का तुम्ही?
हो.
दरवर्षी?
हो.
यावर्षी पण चालले?
हो.
आई बाबा आहे का सोबत?
हो.
की एकटेच आहे?
आई बाबा आहे.
कसं वाटते वारीत गेल्यावर?
छान छान वाटतं.
दरवर्षी बेंडोजी बाबा सोबत जाता का?
हो. हो.
मजा येते का मग?
हो.
मग मजा करासाठी जाणार आहे का?
हो.
सद्गुरू बेंडोजी महाराज की जय.
Piyush Thombare, Vidarbha news, Chandu railway.